नमस्कार पांडव सर, आज आपला विषय पांडुरंगाच्या डोळ्यात अश्रू का? पांडुरंगाने सर्व भक्तजनांना पाहिलं आणि एक आवाज टाकला, अरे थांबा. आणि सगळीकडं कशी एका सेकंदामध्ये नीरव शांतता पसरली आणि पांडुरंग बोलू लागले की अरे तुम्ही टाळ मृदुंग वाजवीत आणि विठुरायाचा गजर करत आणि फुगड्या खेळत, एवढं मोठं रिंगण करत, एवढा मोठा जल्लोष करत तुम्ही कुठं निघालात? त्यावरती त्यांनी उत्तर दिलं, पंढरपूरला. अरे कशासाठी? आषाढी यात्रेसाठी आम्ही निघालो. त्यावरती पांडुरंग म्हणाले, अरे वेड्या भक्तांनो, तुम्हाला समजत कसं नाही? या पंढरपूरच्या आषाढी यात्रेची मी साधी पत्रिकासुद्धा काढली नाही आणि कुणाला दिलीसुद्धा नाही, मग बिगर आमंत्रणाचंच कुठं निघालात? तुम्ही एक करा, इथूनच तुम्ही परत जावा, मी तुमच्या गावामध्ये तुम्हाला भेटायला येतो. अरे तुम्ही जर एवढे अचानक सगळे पंढरपूरमध्ये आलात तर माझी घुसमट होते. त्यावरती भक्त म्हणाले की पांडुरंगा, तुला त्रास होईल असा आम्ही काही वागणारच नाही आणि आम्ही सगळं तुझं ऐकू, पण एवढं मात्र आम्ही तुझं ऐकणार नाही, आम्ही तुझ्या दरबारात येणार म्हणजे येणार. भक्तांनी हट्ट केला. त्यावरती पांडुरंग म्हणाले, अरे माझ्या एका प्रश्नाचं तरी उत्तर द्याल ना? मी जर तुम्हाला तुमच्या गावामध्ये भेटायला आलो तर पंढरपूरमध्ये येण्याचा तुमचा हट्ट कशासाठी? त्यावरती भक्त म्हणाले, आम्हाला माहिती, तू जर आम्हाला आमच्या गावात भेटायला आला तर तू एकटा येणार आहे, आम्हाला तर तुझी पंढरपूरची नगरी डोळे भरून बघायची या आणि तुझा भव्य दिव्य तो मंदिर आणि त्याच्यावर बसवलेला सोन्याचा कळस आम्हाला बघायचा आहे. अरे तू विठेवरती कसा उभा आहे आणि विठेवरती उभा राहिल्यानंतर तू कसा दिसतोय हे आम्हाला बघायचंय. आणि तुझे जे पुजारी आहेत ना, ते पुजारी रात्रंदिवस तुझी मोठ्या भक्तिभावाने पूजा कशी करतायत ते आम्हाला बघायचंय. आणि तुझ्या दारामधून वाहणारी चंद्रभागा, त्या अमृतामध्ये आम्हाला न्हावून निघायचंय.
तुझ्या दरबारामध्ये ती प्रसाद, ती हळदी कुंकू, त्या फुलांचे हरांनी सजलेली ती बाजारपेठ आम्हाला बघायची आणि ज्या प्रांगणामध्ये तुझा सतत वावर आहे त्या ठिकाणची माती आम्हाला आमच्या कपाळाला लावायची. अरे एवढंच नाही तर तुझं जे पवित्र ठिकाण आहे ना पंढरपूर नगरी, त्याला आम्हाला पूर्ण प्रदक्षिणा घालायची या. आणि याच्या पुढं जाऊन सांगतो, देहूपासून पंढरपूरपर्यंत येण्यासाठी आम्हाला अठरा दिवस लागतात. खूप आम्हाला थकवा आलाय, तर त्याचा विसावा आम्हाला तुझ्या प्रांगणामध्ये घ्यायचा आहे. आणि तुझा जो तो आनंद सोहळा आहे त्या आनंद सोहळ्यामध्ये आम्हाला आमचा आनंद सोहळा मिक्स करायचा आहे आणि तो एकत्रित करून तुला दाखवायचा आहे. एवढंच नाही तर अरे पांडुरंगा, आम्हाला आमच्या आईला म्हणजे आमच्या रुक्मिणी मातेला भेटायचंय. मला सांगा, लेकरं कधी आपल्या आईला भेटण्याविना परत कधी जातील का? अरे तुझा तो भव्य दिव्य नटलेला फुललेला दरबार पाहायचा सोडून तो आम्हाला परत जायला सांगतो. पांडुरंगा, तुझ्या भक्ताला नका असा अंतर देऊ. अरे या विश्वाच्या पाठीवर की तुझ्याशिवाय त्याला मायबाप कोण आहेत? त्यावरती पांडुरंग हसले आणि पांडुरंग काय म्हणाले, बरोबर आहे तुमचं, कारण का मी एकटा आहे ना आणि तुम्ही सगळेजण आहे, त्यात तुमची भक्ती अगाध आणि श्रेष्ठ आहे आणि तुम्ही माझे लाडके भक्त आहेत. तर ही पांडुरंगावर असणारे त्यांचं अपार प्रेम आणि त्यांची श्रेष्ठ भक्ती पाहून पांडुरंग चक्क गहिवरले आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू खाली गळू लागले. त्यावरती पांडुरंग म्हणले, भक्तानो तुमच्या पुढं माझे हात टेकले, माझी माघार रे बाबा तुमच्या पुढं, या माझ्या लाडक्या भक्तानो पंढरपूर नगरीमध्ये या, आनंदाने या, पण एक करा, शिस्तीत या आणि सावकाश या, आणि तुमच्यासाठी माझा दरवाजा चोवीस तास उघडा आहे. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. माझा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.